गोंधळ घालिते आईचा गोंधळ घालिते, गोंधळ घालिते आईचा गोंधळ घालिते. वाघ्या मुरळी बोलावूनी जागर करीते, वाघ्या मुरळी बोलावूनी जागर करीते. गोंधळ मांडिते आईचा गोंधळ मांडिते, गोंधळ मांडिते आईचा गोंधळ मांडिते. उदो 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 हा, उदो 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 हा. हळदी कुंकवाचा सडा मी घालिते, हळदी कुंकवाचा सडा मी घालिते. चंदनाचा पाट आईला मांडिते, चंदनाचा पाट आईला मांडिते. त्यावर बसवून अंबिकेला कुंकू लाविते, त्यावर बसवून अंबिकेला कुंकू लाविते. गोंधळ मांडिते आईचा गोंधळ मांडिते, गोंधळ मांडिते आंबेचा गोंधळ मांडिते. वाघ्या मुरळी बोलावूनी जागर करीते, वाघ्या मुरळी बोलावूनी जागर करीते. गोंधळ मांडिते आईचा गोंधळ मांडिते, गोंधळ मांडिते आईचा गोंधळ मांडिते. उदो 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 हा, उदो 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 हा. पिठा मिठाची मी परडी भरिते, माळ कवड्याची गळा घालिते. पिठा मिठाची मी परडी भरिते, माळ कवड्याची गळा घालिते. नारळाने ओटी भरुनी पाया मी पडते, नारळाने ओटी भरून पाया मी पडते. गोंधळ मांडिते आईचा गोंधळ मांडिते, गोंधळ मांडिते आईचा गोंधळ मांडिते. वाघ्या मुरळी बोलावूनी जागर करीते, वाघ्या मुरळी बोलावूनी जागर करीते. गोंधळ मांडिते आईचा गोंधळ मांडिते, गोंधळ मांडिते आईचा गोंधळ मांडिते. उदो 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 हा, उदो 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 हा. आई राजा उदे उदे.